एकदम सोप्या पद्धतीने वालाची खिचडी कशी करायची हे आज पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे तांदूळ. हे घरचे तांदूळ तुम्ही जो नेहमी भात करता तेच आहेत, ते 1.5 वाट्या घेतलेले आहेत. तुम्ही बासमती पण घेऊ शकता. हे धुवून थोडा वेळ भिजत घालून ठेवले होते, ते उपसून घेतलेले आहेत. आणि हे वाल आहेत मोड आलेले, सोललेले, ते 1 वाटी जवळपास आहेत. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा कांदा. एक मोठा कांदा घेतलाय, हा असा उभा उभा चिरलेला आहे. त्याचप्रमाणे टोमॅटो सुद्धा उभं चिरून घेतलेला आहे. ते एक मोठा कांदा आणि 2 मीडियम साईजची टोमॅटोज होती ते घेतलेली आहेत. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे जिरं, कढीपत्ता आणि हिंग आणि स्वादासाठी आलं लसूण पेस्ट, थोडासा ओला नारळ, खोबरं, ते आपण वरून गार्निशिंगसाठी सुद्धा घेणार आहोत, आणि कढीपत्ता आणि हळद आणि मिरची पावडर. तर चला पाहूया वालाची खिचडी. आपण ही खिचडी कुकरमध्ये करणार आहोत. तर हा कुकर तापत ठेवलेला आहे, हा चांगला तापलेला आहे. आता आपण तेल घालूया. तेल तापलंय. आता हे तापलंय तेल, आता आपण फोडणी करूया. सर्वप्रथम जिरं, जिरं चांगलं तडतडलंय. आता हिंग, कढीपत्ता, कांदा, आता हे आधी सगळं व्यवस्थित परतून घेऊया. आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण आणि कांदा परतून झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया. आणि हे देखील मस्तपैकी परतून घेऊया.
आता आपले मसाले घालूया. आधी हळद, आणि मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे, तिखटाप्रमाणे मिरची पावडर घातली आहे. तर हे ते मिक्स करून घेऊया आणि लगेचच ह्याच्यावर आपले तांदूळ जे भिजवलेले आहेत ते घालूया. हे मिक्स झालेले आहेत आता तांदूळ,
जास्त परतायचे नाहीत तांदूळ,
नाही तर मोडले जातात.
हो, आणि लगेच त्याच्यावरती वाल घालूया.
वालाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून झाल्यानंतर मस्तपैकी फोडणीचा छान वास सुटलेला आहे. आता मीठ घालायचंय. हे आता आपण मिक्स करून घेऊया. आपलं सगळं टाकून झालेलं आहे, फक्त उरलाय तो आता थोडासा ओला नारळ. आता जेवढा तुमचा तांदूळ असेल ना, जेवढे तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी टाकायचंय. बस आपली झटपट वालाची खिचडी लवकरच तयार होईल. फक्त आता ह्याला 3 शिट्या घेऊया आपण.
आपला कुकर हा आता थंड झालेला आहे, तर आपण आता हे उघडून पाहूया. वा,
मस्त वास आला.
हा एकदम मस्त वालाची खिचडी आपली तयार आहे.
झाली ना मोकळी मोकळी?
एकदम मोकळी मोकळी, एकदम छान. आता मी ही सर्व करते.
एक चमचा तूप घाल त्याच्यावर.
या खिचडीवरती वरून एक चमचा साजूक तूप आणि ओला नारळ. इतकं छान दिसते ते. वन पॉट मील ज्याला म्हणतात ते हेच. आता ह्याच्यावर आपण एक चमचा साजूक तूप घालूया. आणि वालाची खिचडी तयार आहे. तर ही आमची वालाची खिचडी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कळवा. आमचा चॅनेल Spice Story and Soul जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा अशा छान छान रेसिपीजसाठी Spice Story and Soul.